तर मंडळी, आज आपण चटपटीत असा पदार्थ बनवलेला आहे. नाही आपण मैदा वापरलेला आहे, नाही गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, पण तरीसुद्धा कुरकुरीत अशा टम्म फुगलेल्या आज आपण मसाला पुरी बनवलेल्या आहेत. आणि ह्या मसाला पुरींना तुम्ही लहान छोट्या मोठ्या भुकेसाठी खाऊ शकता, चहासोबत वगैरे, लहान मुलांना तर खूपच आवडेल. तर आता चला मग अगदी साधी सोपी recipe आपण बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा आपण इकडे दीड कप इतका रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता थोडं याला मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण कडकडीत असं दोन तीन चमचे तेल जे आहे घालत आहोत. जर तुम्हाला कोणताही पदार्थ कुरकुरीत हवा असेल तर त्यामध्ये कडकडीत तेल घालायचं, त्याने पदार्थ जो आहे तो कुरकुरीत बनतो. तर आता चला कडकडीत तेल घातल्यानंतर आपण याला चांगलं असं मिक्स करून घेत आहोत चमच्याने. आणि त्यानंतर मग यामध्ये आता आपण थोडं थोडंसं असं पाणी घालून जे आहे मळून घेणार आहोत. तर जसं आपण चपातीसाठी वगैरे गोळा मळून घेतो ना, कणिक मळून घेतो, त्या पद्धतीनेच इकडे सुद्धा थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे. जास्तही गरम नाही आणि जास्त थंडही नाही, अगदी कोमट पाणी जे आहे आपण इथे थोडं थोडंच वापरत आहोत. एकदमच पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं ना, त्यासाठी. तर आता थोडं थोडं पाणी वापरत आपण याचा मस्त असा एक गोळा बनवून घेणार आहोत, जसा आपण चपातीसाठी मळतो ना त्या प्रकारे. तर मंडळी, हा जो आज आपण पदार्थ बनवत आहोत ना तो तुम्ही कोणत्याही ट्रेन जर्नीसाठी किंवा लांब प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता, आरामात टिकतो. तर आता चला मी इकडे कणिक मळून घेतलेला आहे. आता आपण आपण याला पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात आणि चटपटीचा मसाला तयार करून घेऊयात. तर सर्वात पहिल्यांदा मी इकडे एक चमचा लाल मिरची पूड घेतले, एक चमचा पिठी साखर घेतली आणि एक चमचा इतकं चाट मसाला घेतले आणि चिमूटभर अशी हळदसुद्धा घातली आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं. तर आता अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला. अगदी थोडेच मसाले आहेत आणि चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. तर आता चला आपण इकडे तेल थोडं गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाही, अगदी साधारणतः थोडंसं असंच गरम करायचं. आणि त्यानंतर मग जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं त्याला परत आपण आता मळून घेणार आहोत आणि मस्त असे याचे दोन गोळे करून घेणार आहोत. जसं आपण चपातीला गोळे करून घेतो ना त्या पद्धतीनेच आपण गोळे करून घ्यायचा आहे. आणि आता आपण याला गोल गोल असं लाटून घेणार आहोत. तर हवं असल्यास तुम्ही चौकोन आकारसुद्धा देऊ शकता, कारण शेवटी आपण याला कटच करणार आहोत साईड साईडून त्यासाठी. तर आता इकडे तुम्ही बघू शकता मी चपातीसारखं गोळ्याला लाटून घेतले आणि या जे जे आपल्याकडे चिरणं असतं ना त्या चिरण्याच्या सहाय्याने आपण याच्या आजूबाजूचे एजेस जितके आहेत ते कट करून घेऊयात. म्हणजे कसा चौकोन असला ना चपाती अशी, मग कसं आम्हाला कट करायला सुद्धा इझी होतं. तर मी इकडे आता चौकोन चौकोन अशा पुऱ्या करणार आहेत. तुम्ही हवं असल्यास कोणत्यासुद्धा आकार देऊ शकता, गोल आकारसुद्धा देऊ शकता.
तर आता मी काय केले, मोठ्या मोठ्या अशा पुऱ्या ज्या आहेत त्या कट करून घेतले आणि हे जे आपण चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे ना त्याचं थिकनेस जे आहे ते इतकं राहिलं पाहिजे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने आता आपण कट करून घेतल्यानंतर तेल थोडं गरम असताना त्यामध्ये मग अशा प्रकारे या पुऱ्या सोडायच्या. तर आता पुऱ्या ज्या आहेत त्या कडकडीत ह्याच्यामध्ये सोडाय तेलामध्ये सोडायच्या नाहीत, कारण कडकडीत तेलामध्ये ना वरून पुरीला बबल्स येतात त्यासाठी. तर आता गॅसची फ्लेम जी आहे ती बारीकच ठेवायची आणि साधारणतः पाच ते सहा मिनिटे आपण याला आरतून परतून तळून घेत आहोत. आणि थोड्या उशीरनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा पुऱ्या ज्या आहेत आपल्या टम्म फुगू लागल्या आहेत. तर आता एक साईडने अशा प्रकारे पुऱ्या स्वतःच वर येतात आणि दुसऱ्या साईडने मग आपण याला आता पलटून घेऊयात. तर हलक्या सोनेरी रंगावरती आपण याला साईडला काढून घेणार आहोत आणि त्यानंतर ना पुरी तळल्यानंतर थोडंही तेल त्याला लागणार नाही, तेल संपूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघत आहात अगदी मस्त अशा आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या ज्या आहेत ते तयार आहेत. तर चला अशा पद्धतीनेच आपण बाकीच्यासुद्धा सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. आणि तळून झाल्यानंतर ना आपण यावरती जो आहे मस्त असा आपण तयार करून घेतलेला मसाला घालणार आहोत. तर मंडळी काय झालं की मी संपूर्ण व्हिडिओ बनवले आणि जेव्हा आपण मसाला वगैरे घालून त्याला आरतून परतून घेतो ना तेव्हाचा मात्र व्हिडिओ माझ्याकडे होता तो डिलीटच झाला चुकून मोबाईलमध्ये, त्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकले नाही. पण प्रोसेस हीच आहे की सगळ्या पुऱ्यांवरती मस्त असा मसाला घालायचा आणि बघू शकता तुम्ही चटपटीत अशा आपल्या मसाला पुरी जो आहेत तयार झालेल्या आहेत. गोलसुद्धा तुम्ही करू शकता. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि recipe जास्त आवडली की तिघांना नक्की शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.